भाजपाने संघटनात्मक बदल करीत शहरातील 18 मंडळ अध्यक्षपदी तरुणाईला संधी दिली आहे. 35 ते 45 वयोगटातील आक्रमक तरुण कार्यकर्त्यांच्या हाती स्थानिक संघटना सोपवली असून संघटना बळकट करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी तरुणांची टीम बांधणी करून ठाण्यात 100% भाजपा करण्याचा निर्धार केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात एकाच वेळी मंडळ अध्यक्षांची निवड करण्यात आली. त्यानुसार ठाणे शहर जिल्ह्यात आज मंडळ अध्यक्षांची निवड करण्यात आली. यापूर्वी भाजपाची ठाणे महापालिका क्षेत्रात 12 मंडळे अस्तित्वात होती. त्याची पुनर्रचना करून 18 मंडळे तयार करण्यात आली, अशी माहिती जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी दिली. भाजपाचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप कार्यकर्त्यांसोबत संवाद साधण्यात आला. त्यांच्या अपेक्षा जाणून घेऊन त्या नव्या मंडळाध्यक्षांची निवड करण्यात आली. भाजपाच्या संघटन पूर्व अभियानात शहर नोंदणीलाही नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील सर्व भागात संघटनात्मक जाळे मजबूत करून प्रत्येक बूथवर 51% मते मिळवण्याचा निर्धार करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी दिली आहे.
भारतीय जनता पार्टीचं हे संघटन पर्व चालू आहे आणि वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेपासून दर 3 वर्षानंतर अशा प्रकारची सदस्य नोंदणी, सक्रिय सदस्य नोंदणी आणि निरनिराळ्या पदावरच्या निवड हे चालतं. मला सांगायला आनंद वाटतो की एकमेव भारतीय जनता पार्टी अशी असेल की आज सबंध महाराष्ट्रामध्ये तमाम सगळ्या मंडलांच्या मंडल अध्यक्षांची निवड होते. ठाणे जिल्ह्यामध्ये देखील आमचा हा जो ठाणे शहर जिल्हा आहे त्याचे अध्यक्ष संजय वाघुले, तर तेथे 18 मंडल आहेत आणि ही 18च्या 18 मंडलं आज या ठिकाणी मंडल अध्यक्षांच्या सकट त्याची निवड जाहीर होते. आता आम्ही सकाळपासून निरनिराळ्या मंडलामध्ये जातो आहोत आणि त्याच्यामुळे संघटन पर्व हीच आमची संघटन शक्ती आहे आणि ठाणे शहरामध्ये देखील भारतीय जनता पार्टी 100% कडे वाटचाल जी आहे ती या माध्यमातून करते आहे.
भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला सर्व मंडळाच्या अध्यक्षांची निवड होते आणि त्याप्रमाणे ठाणे शहर जिल्ह्यामध्ये 18 मंडळ अध्यक्षांची निवड ही सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत होणार आहे. आज नौपाडा मंडळाच्या अध्यक्षपदी रोहित गोसावी यांची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि त्यामुळे ही एक प्रक्रिया आहे, ही एक प्रक्रिया आहे. भारतीय जनता पार्टी 1 जानेवारी 2025 पासून संघटन पर्व चालू झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी प्राथमिक सदस्य झाले आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आज मंडळाध्यक्षांच्या निवड प्रक्रिया पार पडतायत. देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष हा झालेला आहे आणि हा आम्हाला सर्वांना अभिमान आहे.